आज आपण बोलणार आहोत 2025च्या मराठी सिनेमाच्या सर्वात चर्चेतल्या चित्रपटाबद्दल. त्याचं नाव आहे दशावतार. हा फक्त एक सिनेमा नाही, तर महाराष्ट्राच्या सांस्कृतिक वारशाचा उत्सव आहे आणि त्याचवेळी एक गंभीर सामाजिक संदेश देणारा जागरणाचा सूर. मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी दशावतार चित्रपट पाहण्याचं आवाहन केलंय. कोकणातीलच नव्हे तर हा प्रश्न संपूर्ण महाराष्ट्राचा, असं त्यांचं म्हणणं आहे. चला तर पाहूयात दशावतारमधून नेमका काय संदेश दिलाय आणि महाराष्ट्रासाठी तो कसा महत्त्वाचा आहे. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय Prahaar Newsline. Dashavtar हा चित्रपट प्रदर्शित होऊन अवघे 4 दिवस झालेत. या चित्रपटाने मराठी सिनेमाच्या पडद्यावर एक क्रांती घडवली. दिग्दर्शक सुबोध खानोलकरचा हा पहिलाच चित्रपट आहे आणि त्यात दिलीप प्रभावळकरांसारखे दिग्गज अभिनेते आहेत. महेश मांजरेकर, भरत जाधव, प्रियदर्शिनी इंदलकर आणि अभिनय बेर्डे यांनी उत्तम भूमिका साकारल्या आहेत. हा चित्रपट कोकणच्या पारंपरिक दशावतार नाट्यकला आणि आधुनिक कथाकथन यांचा अपूर्व संगम आहे. या चित्रपटाचं कौतुक मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी केलंय. दशावतारची कथा आहे कोकणातील एका वृद्ध दशावतार कलाकाराची. हा गावातील दशावतार नाटकाचा राखणदार म्हणजे रक्षक आहे. गावकऱ्यांसाठी तोच विष्णू अवतारांचा प्रतीक आहे. त्याचा मुलगा माधव, जो शिकलेला पण बेरोजगार आहे, त्याला वडिलांना मंचावरून उतरवायचा आहे. यातच जीवनातील संकट, अर्थात कुटुंब कलह, आर्थिक अडचणी आणि सर्वात महत्त्वाचं संकट म्हणजे कोकणातील जमिनींचा प्रश्न. अवैध खाणकाम, बाहेरील माफियांकडून जमिनी विकत घेणं, पर्यावरणाचं नुकसान हे सर्व बाबळीच्या आयुष्यात आहे. दशावतार नाटकाच्या माध्यमातून, ज्यात विष्णूचे 10 अवतार मिथक, संगीत, नृत्य आणि संवाद यांच्याशी जोडलेले असतात, ही कथा पुढे सरकते. पारंपरिक कला ही आधुनिक समस्या कशी सोडवू शकते हे सुबोध खानोलकरने अतिशय चलाखीनं आणि मार्मिकपणे मांडलंय. दशावतार हा चित्रपट फक्त एंटरटेनमेंट नाही, तर कोकणच्या लोककलेचा अभ्यास आहे. विष्णू अवतारांच्या माध्यमातून अवैध खाणकाम आणि जमिनींच्या शोषणाचा मुद्दा उचलला गेलाय. कोकणच्या हिरव्यागार डोंगररांगा आणि समुद्र किनाऱ्यांमधून पर्यावरणीय संदेश अधिक प्रभावी मांडण्यात आलाय. आता दशावतार चित्रपटाची मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी प्रशंसा केली. दशावतारच्या अधिकृत इंस्टाग्रामवर शेअर झालेल्या व्हिडिओत Raj Thackeray म्हणतात, एका गंभीर प्रश्नाला या चित्रपटाने हात घातलाय. मी गेली अनेक वर्षे माझ्या भाषणांमधून महाराष्ट्राला ही गोष्ट सतत सांगत आलोय की आपल्या जमिनी वाचवा, कारण जमीन हे तुमचं अस्तित्व आहे. खरं तर हा संपूर्ण महाराष्ट्राचा प्रश्न आहे. इतक्यावरच ते थांबले नाहीत. सुबोध खानोलकरने अत्यंत चलाखीने हा विषय सिनेमाच्या माध्यमातून मांडला आणि दशावताराच्या सर्व रूपांमधून त्यांनी ही गोष्ट सर्वांसमोर मांडली आहे. उत्कृष्ट छायाचित्रण आणि संगीत आणि महाराष्ट्राने यातून बोध घेणं गरजेचं आहे, असंही Raj Thackeray म्हणाले. राज ठाकरेंनी कलाकारांची प्रशंसा केली. दिलीप प्रभावळकरांनी कमाल केले. महेश मांजरेकरने साजेसं काम केलंय. प्रियदर्शिनीनं चांगलं काम केलंय, असंही ते म्हणाले. हा फक्त मनोरंजक सिनेमा नाही, महाराष्ट्रातील गंभीर विषयाला हात घालणार आहे. महाराष्ट्राने हा सिनेमा पाहायला हवा, असं आवाहन Raj Thackeray यांनी केलंय. मग दशावतार महाराष्ट्रासाठी नेमका कसा फायदेशीर आहे हेही पाहूयात. चित्रपटात सांस्कृतिक वारसा जपण्यात आलाय. दशावतार ही कोकणाची 100 वर्षांची परंपरा आहे. मंदिरांमध्ये सादर होणारी ही कला मिथक आणि नैतिकता शिकवते. हा चित्रपट या कलेला नव्या पिढीकडे घेऊन जातो, ज्यामुळे लोककला जिवंत राहते. दुसरा म्हणजे या चित्रपटात पर्यावरणीय जागरूकता दाखवण्यात आले. चित्रपट अवैध खाणकामावर भाष्य करतो. कोकणात खाणकामामुळे जमिनी खराब होतात, पाणी प्रदूषित होतं आणि स्थानिकांचे उपजीविकेचे साधन नष्ट होतं. महाराष्ट्रात दरवर्षी हजारो हेक्टर जमीन बाहेरील माफियांकडे जाते. हा चित्रपट प्रेक्षकांना महत्त्वाचा संदेश देतो, तो म्हणजे जमीन वाचवा अर्थात महाराष्ट्र वाचवा. दशावतार चित्रपटात सामाजिक भाष्य करण्यात आलंय. कुटुंबातील कलह, बेरोजगारी, वृद्धाश्रमाची समस्या हे सामाजिक विषय देखील हाताळण्यात आलेत. या चित्रपटानं मराठी सिनेमा उद्योगाला चालना दिली. 2025मध्ये आता थांबायचं नाही, जारण, देवमाणूस यासारख्या हिट्स नंतर दशावतारने बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घातलाय. दशावतार हा चित्रपट असा एक संदेश देतो की जेव्हा अधर्म वाढतो तेव्हा अवतार जन्म येतो आणि आजच्या महाराष्ट्रासाठी हा अवतार आहे जागरूकतेचा. Raj Thackeray ंच्या आव्हानानं हा संदेश अधिक गडद झालाय. हा फक्त सिनेमा नाही तर महाराष्ट्राचा भविष्य आहे, हे विसरता कामा नये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.